कधी जावाई, कधी सासू, तर कधी मुलीमुळे तर कधी मुलामुळे महाराष्ट्रातल्या या मुख्यमंत्र्यांना त्यांचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. तर ते कोणते मुख्यमंत्री होते तेच पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सार्थक पाटील, तुम्ही पाहत आहात Janakruti. यात पहिला नंबर लागतो तो म्हणजे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा. 1986 मधील गोष्ट आहे. शिवाजीराव निलंगेकर यांच्या मुलीला मेडिकल कॉलेजचे ॲडमिशन मिळवण्यासाठी तिच्या मार्कशीटमधील मार्क वाढवण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. तत्कालीन विरोधी पक्षात असलेले sharad pawar यात आघाडीवर होते. राज्यभर हे प्रकरण गाजलं. मुंबई उच्च न्यायालयात देखील मुख्यमंत्र्यांवर ताशेरे ओढण्यात आले. या आरोपांमुळे व्यथित झालेल्या, अपमानित झालेल्या शिवाजीराव पाटील यांनी थेट मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. मुलीच्या मार्कशीटमधील मार्क्स वाढवण्याप्रकरणी राजीनामा द्यावे लागणारे निलंगेकर हे पहिलेच मुख्यमंत्री ठरले. संपूर्ण देशभरातून निलंगेकर यांच्यावर टीका झाली, खिल्ली उडवण्यात आली. या राजीनाम्यानंतर शिवाजीराव पाटील राजकारणातून बाहेरच पडले. दुसरा नंबर लागतो तो manohar joshi यांचा. manohar joshi यांना त्यांच्या जावयामुळे राजीनामा द्यावा लागला होता. राजीनाम्याचं साल होतं 1999. त्याआधी 1995 मध्ये राज्यात सेना भाजप युतीचं सरकार आणि मुख्यमंत्री पदाची माळ अनुभवी manohar joshi यांच्या गळ्यात पडली होती. युतीतल्या आणि सेनेतल्या अंतर्गत कुरबुरी सोडल्या तर जोशींचा कार्यकाळ तसा नीटच चालू होता. मात्र त्यांच्या भोवती संशयाचे ढग जमू लागले आणि त्यामागचं कारण होतं त्यांचे जावाई गिरीश व्यास. manohar joshi मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी पुण्यातल्या प्रभात रोडवर असलेल्या 30,000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट आपल्या जावयाला दिला. विशेष म्हणजे या प्लॉटवर शाळेचे आरक्षण होते. असं असूनही ते आरक्षण हटवून तिथं 11 मजली इमारत बांधण्यात आली. हे प्रकरण चांगलंच गाजलं. पुण्यातल्या भूखंड प्रकरणी माहिती अधिकारी कार्यकर्ते विजय कुंभार यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. कोर्टाने निर्णय दिला की मनोहर जोशींनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करत पालिका शाळेसाठी असलेले आरक्षण बदललं आणि बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्यापासून अधिकाऱ्यांना रोखलं. त्यातच मनोहर जोशींनी मुख्यमंत्री म्हणून घेतलेल्या काही निर्णयांमुळे सेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध होता. अशातच तडकाफडकी बाळासाहेबांनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला सांगितलं. त्यानंतर तिसरे मुख्यमंत्री होते vilasraodeshmukh, ज्यांना आपल्या मुलामुळे राजीनामा द्यावा लागला होता. ही 2008ची घटना आहे. मुंबईतील 26/11 हल्ल्यात हॉटेल ताजमध्ये दहशतवादी घुसले होते. या हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री vilasraodeshmukh हे आपल्या मुलाला म्हणजेच अभिनेते रितेश देशमुखांना सोबत घेऊन घटनास्थळी पाहणी करायला गेले होते. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत फेमस डायरेक्टर रामगोपाल वर्मा हेही होते. रामगोपाल वर्मांना 26/11 हल्ल्याच्या घटनेवर पिक्चर काढायचा होता म्हणून ते CM सोबत त्या घटनास्थळी गेले. ही घटना उघड झाली. परिस्थिती काय आणि तुम्ही करताय काय असं म्हणून मुख्यमंत्र्यांवर बरीच टीका झाली. शेवटी त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता चौथे मुख्यमंत्री आहेत ashok chavan. ashok chavan यांना त्यांच्या सासूमुळे राजीनामा द्यावा लागला होता. 2010ची गोष्ट आहे. याच दरम्यान आदर्श घोटाळा उघडकीस आला होता. थोडक्यात हा घोटाळा असा होता की मुंबईत कोलाबा इथला एक भूखंड कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या विधवा पत्नीसाठी कल्याणकारी कामासाठी राखीव ठेवला होता. पण तो भूखंड आदर्श नावाच्या एका गृहनिर्माण सहकारी संस्थेला देण्यात आला आणि याच आदर्श नावाच्या इमारतीत ashok chavan यांनी सासूच्या नावाने फ्लॅट घेतला होता. पण हा आदर्श घोटाळ्याची माहिती 2010 मध्ये उघड झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात वादळ उडालं. त्यामध्ये शेवटी ashok chavan यांना राजीनामा द्यावा लागला आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री बनले होते. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.